राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
कशेडी घाटातील खचलेल्या ठिकाणच्या रस्त्यावर अपघाताची मालिका चालूच. टँकर झाला पलटी, चासी आणि टाकी झाली वेगळी. कशेडी घाटात पावसाळ्यात अपघाताची मालिका सातत्याने सुरूच राहिली आहे. भोगाव हद्दीतील महामार्गाच्या खचणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी लोटे ते दौड जाणारा उत्तर प्रदेश येथील राणीगंज प्रतापगड येथील टँकर झाला पलटी. यावेळी टँकरवरील केमिकलची टाकी व चाशी झाली विभक्त. सदर केमिकल धोकादायक नव्हते व अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहतुकीचा मात्र चांगलाच खोळंबा झाला. कशेडी वाहतूक पोलीस शाखेने टँकर बाजूला हटवून पुन्हा मार्ग पूर्ववत केला. कशेडी बोगदा दुतर्फा चालू झाला की हा घाटमार्ग यापुढे दुर्लक्षित होण्याची चिंता मात्र या दरम्यान असणाऱ्या दहा बारा गावांना भेडसावत आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, सहप्रतिनिधी धनराज गोपाळ, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.